News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
बजाज नगरात उद्योजकाच्या घरावर धाडसी दरोडा, 40 किलो चांदी, 8 किलो सोन्याची लूट. बजाज नगरातील प्लॉट नंबर RL 93 मध्ये संतोष लड्डा हे उद्योजक वास्तव्यास आहेत. त्यांचा मुलगा क्षितिज लड्डा अमेरिकेत शिक्षण घेत असल्यानं लड्डा कुटुंबीय अमेरिकेला गेलेल्या असल्यानं त्यांच्या घराची रखवाली आणि देखभाल झळके नावाचे केअरटेकर करतात. दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी मध्यरात्री 1च्या दरम्यान झळके हे केअरटेकर घरी असताना आलेल्या सहा दरोडेखोरांपैकी दोघांनी गेटच्या मध्ये प्रवेश करत केअरटेकरला गन लावून घरात प्रवेश केला. घरामधील ड्रॉवरमध्ये ठेवलेले 40 किलो चांदी तसेच 8 किलो सोने लुटून दरोडेखोर पसार झाले. या घटनेमुळे परिसरातील उद्योजकांसह नागरिकांमध्ये भीतीचं आणि दहशतीचं वातावरण पसरलंय. सदर घटनेची माहिती मिळताच MIDC Waluj police घटनास्थळी दाखल झाले.
14 मेचे मध्यरात्री
खाली रे दादा.
बजाजनगर एरियात एम वाळुंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक संतोष लड्ढा नावाच्या व्यक्तीच्या घरात एक दरोडा झालेला आहे.
नाही ना, तुम्ही मला लय बोला नका.
संतोष लड्ढा साधारणतः 7 मेला अमेरिकेला गेलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा एक वॉचमन किंवा नोकर झोपलेला होता. त्याला मारहाण करून ऐवज चोरी गेलेला आहे. मग त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलेले की साधारणतः 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी ही चोरी गेलेली आहे. परंतु आम्ही त्याच्यानंतर हाऊस सर्च घेतला असता त्यामध्ये साधारणतः आम्हाला 2.5 किलो सोनं आणि 8 किलो चांदी मिळून आलेली आहे. एक्झॅक्ट अजून फिगर माहिती नाही आहे, हे अंदाजे आहे. FIR अजून होणं बाकी आहे. FIR झाल्यानंतर आणि त्यांच्याशी परत एकदा हे केल्यानंतर, कारण तीही तिकडं डिटेल घेत आहेत, अंदाजे हे दिलेलं आहे, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं.
खाली
देव पण चोरलेत असं दिसतंय. देवघरातले चोरट्या.
आता FIRमध्ये हे केल्यानंतर बघूया आता काय काय हे आहे ते.
बरोबर मिळालं.
आम्हाला अद्यापपर्यंत काही तसं हे झालेलं नाही, परंतु त्यांनी जर आता सांगितलं, कारण आता त्या मालकीनबाई आहेत किंवा मालक आहेत ते या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे निश्चित आम्हाला नाही सांगता येणार.
सर, रोख रक्कम गेली का सर? रोख रक्कम.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.